नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही सगळेजण? मी पण मस्त मजेत आहे. I hope तुम्ही पण तुमच्या घरी मस्त मजेत असताल. तर चला तर मग आजच्या नवीन ब्लॉगला सुरुवात करूया. वातावरण म्हणतात तर एक नंबर वातावरण आहे आज. रात्रभर खूप सारा पाऊस पडलेला आणि आता ऊन पडले आहे. कपडे वाळत घातलेले, खू कपडे खूप धुतलेत मी आज, विचारू नका कपडे, कारण खूप स सारे कपडे पडले होते. त्यानंतर घर वगैरे सगळं आवरून झालेलं आहे आणि आता सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे मला. चला तर दाखवते काय काम आहे. तर मी गेलते डीमार्टमध्ये, डीमार्टमध्ये गेले, सगळं राशन वगैरे आणलेलं आहे. तर काही सामान काढून ठेवले, काही सामान काढायचं बाकी आहे. तर आता हे सगळं सामान काढते आधी आणि मग त्यानंतर जायचं आहे सोहमला आणायला. तर सगळ्यात आधी सामान काढायला घेते. राशन बिलकुलही बाहेर काढलेलं नाही आहे, तर राशन काढायचं आधी काम करूया. तर सामान काढूया आधी, सगळ्यात आधी भरपूर राशन आणलेलं मी, पण काल खूप आळसपणा आला मला, त्यामुळे मी काढलं नाही. याच्यामध्ये सगळे तेलाचे पुडे वगैरे आहे, तर तळण्यासाठी वगैरे लागतं, त्यामुळं मी हेच तेल आणते. तेलाचे पुडे, चायपत्ती, सगळं सामान काढते. महादेवा, झालं असं आहे की गेल्या महिन्यामध्ये मी भरपूर सारं राशन भरलेलं, मग ह्या महिन्यामध्ये जे जे संपलं आहे तेच राशन घेऊन आलेले आहे. ऑब्व्हियसली तेलाचा तर मी पाच किलोचा कॅन्ड आण आणते, तर तो जातो आम्हाला बऱ्याच दिवस, पण तरी कमी जास्तीला तळण्याला वगैरे मी हे तेल आणते. चहापत्ती आणि हे थोडेफार साखर आणि तांदूळ वगैरे आणलेले आहेत, बिर्याणीसाठी लागतात म्हणून. आणि डाळी घेतलेल्या गेल्या वेळेस पाच पाच किलो डाळी घेतलेल्या, तर डाळी वगैरे शिल्लक आहेत. आणि परत हे सगळे खाऊ घेतलेले आहेत. सोहमची शाळा वगैरे आता चालू आहे, तर खाऊ लागतात वेगवेगळ्या <laughs> प्रकारचे, म्हणून खाऊ वगैरे घेतलेले आहेत. शेंगदाणे, चायपत्ती पण शिल्लक होती, पण तरीही मी पाव किलो आणली, कारण पाहुणे येतात जातात. डाळ पण शिल्लक होती म्हणून मी थोडीशीच घेतलेली आहे, अजून बरणीमध्ये पण आहे डाळ. आणि मुगाची डाळ पण आमच्यात जास्त खाल्ली जात नाही, तर अख्खेला अख्खं पाऊस तसंच होतं. उडदाची डाळ पण भरपूर शिल्लक होती.
आणि डाळे इथं असून अजून तिकडे बरण्यामध्ये डाळे दिसतात का बघा. तर कसं त्याला कीड वगैरे लागते, तर त्यामुळे आता हे सामान संपल्याच्या म म्हणजे बरोबर एवढं सामान आणि आधीचं सामान हे बरोबर दीड दीड महिन्याचा पल्ला गाठतो ह्याला. मग परत त्याच्या पुढच्या मह महिन्यामध्ये मी परत पाच पाच किलो घेते. मग असं बरोबर दोन दोन महिने ते अडीच महिने राशन बरोबर ॲडजस्ट होतं. आणि फक्त गहू आम्ही बाहेरून आणतो आणि तांदूळ आता हे मी फक्त बिर्याणीसाठी आणलेले गव्हाचा आणि गव्हाची आणि तांदळाची आम्ही म्हणजे भरपूर एकदाच घेऊन ठेवतो अशा प्रकारे. तर चला तर मग मी सांगितलेले आहे मी कशा पद्धतीने राशन इकडं मी आणत असते. तर चला आपण फटाफट आता डब्याने राशन भरायला चालू करूया. तर आता इकडे मी सगळे जे डबे आहेत ते रिकामे करून व्यवस्थित पुसून वगैरे घेतलेले आहे, कारण आता आपल्याला ह्या रिकाम्या डब्यांमध्ये पूर्ण राशन भरायचं आहे. आता इकडे डब्यांमध्ये भरून झालेलं आहे बघा. डाळी, तुरीची डाळ, आपली मसुरीची डाळ, मुगाची डाळ, साबुदाणा, चहापत्ती आणि शेंगदाणे. तर एवढालं संपलं की मग मी नंतर हे काढते वापरायला, कारण माणसाचा हात कसा असतं की जास्त असेल की घे वापर, त्यासाठी मी सवय लावून घेतलेली. आधी असं थोडं थोडं काढते आणि नंतर ना हे आता एवढ्या डब्यामध्ये बसणारही नाही म्हणून हे असं शिल्लक ठेवते. मग हे का संपत आलं का मग परत हे वापरायला चालू करते. आणि इकडे हे छोट्या डब्यांमध्ये सगळे मसाले आहेत. हे लवंग आहे, हे चाय मसाला आणलेला मी, चाय मसाला आहे, मोहरी आहे, जिरे जिरे आहेत आणि हे जवस आहे, जवसाची चटणी करायची, एक गुळाची गुळाची ढेप पण आणलेली. आणि हा छोटा असा डब्बा आहे ज्याच्यामध्ये मी आता ह्याच्यात कसं भरून ठेवले तसं मी ह्याच्यात भरून ठेवते इलायची, ओवा आणि आपलं हे लवंग आणि इकडे थोडेसे गरम मसाल्याचे पदार्थ आहे, तर जेणेकरून झटाझट पटापट लागतील असं हे राशन मी भरून ठेवते की म्हणजे वरच्यावर हाताला येईल. तर अशा प्रकारे मी राशन डब्यांमध्ये भरून ठेवते. आता भरून झालेलं आहे, तिकडे सगळं लावून घेते. लागणारे तांदूळ इथं वरती काढून ठेवलेले आहेत, म्हणजे लागेल तसं. साखर मात्र अशीच ठेवणार आहे, कारण डब्यात अजून अर्धा डबा साखर आहे, ती संपल्याच्या नंतर ना आपण ही साखर वापर. डब्यामध्ये सगळं उरलेलं जे राशन आहे एक्स्ट्रावालं ते राशन भरून ठेवलेलं आहे. आणि आता हे डबे सगळे आता वरती सेट करून घेते. हा मसाल्याचा डब्बा आहे माझ्याकडे, हा आपला रेग्युलर वाला, म्हणजे ज्यात हळद, चटणी, मीठ वगैरे सगळं असतं ते. आणि हा एक मी स्पेशल ठेवलेला आहे. तर हा आहे चाट मसाला, ही आहे मेथी, मेथीदाणे जे असतात ते मेथीदाणे आहेत. हा आहे जिरा मिरा पावडर आहे, सॉरी जिरे धने पावडर आहे. आणि हे आहेत आपले चिकन मटनला वापरतो तो मसाला आहे. आणि हा आहे सांबर मसाला.
तर गडबडीच्या टायमाला सगळं सापडत नाही, तर सापडावं म्हणून हा एक मी मसाल्याचा डब्बा असा वेगळा बनवलेला आहे, जेणेकरून पटकन मला हाताला येईल स्वयंपाक करताना. इकडे आपला किराणा माल भरून व्यवस्थित जागच्या जागी सगळं सेट झालेलं आहे. तर इकडे सगळ्या डाळी आहेत, ह्या डाळी आहेत, चहापत्ती, शेंगदाणे, साबुदाणा, वरती कॉफी आहे, खाली शेंदीमीठ आहे आणि वरती सगळे मसाले आहेत. हे सगळे मसाल्याचे डबे आहेत, वेगवेगळे मसाले जे आहेत, जसं मी तुम्हाला दाखवलं तसं. हे साखरपत्तीचा डब्बा आहे आणि हा आहे तांदळाचा आणि साखरेचा डब्बा आहे. अगदी व्यवस्थित सगळं सेट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर राशन ज्या लेडीज राशन भरतात त्यांना खूप मोठा प्रश्न पडत असतो की महिनाभर राशन पुरलं नाही तर, कारण आम्हाला एक अमाऊंट दिलेलं असतं, त्या अमाऊंटमध्ये प्रत्येक गृहिणीचं आहे की एक अमाऊंट दिलेलं असतं, त्या अमाऊंटमध्ये तेवढंच आम्हाला भागावं लागतं. तर मैत्रिणींनो एवढं सांगू शकते, जर समजा ॲडजस्ट होत नसेल तर एक महिना तुम्ही पूर्ण फुल राशन भरत जा आणि एक मह असं राशन भरायचं की कमसे कम ते दीड दीड महिना गेलं पाहिजे. दीड महिन्याचं राशन भरायचं आणि त्या दीड महिन्या संपल्याच्या नंतर ना त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये एक महिन्याचं राशन भरायचं. म्हणजे दीड मध्ये महिन्यामध्ये जे उरलेलं राशन आहे ते आणि एक महिना भरलेलं राशन, म्हणजे जेणेकरून ते उरलेलं राशन आणि एक महिन्याचं राशन असं तुमचं दीड महिने राशन चालेल. तर सुरुवातीला जास्त राशन भरून त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये कमी राशन भरायचं, जेणेकरून राशन तुम्हाला अगदी महिनाभर दीड महिना आरामशीर पुरतं. तर मी अशी ट्रिक वापरते. तर तुम्हाला कसं वाटतं ते सांगा, कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.